नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. माणसाचा स्वभाव असा आहे की त्याला नेहमी स्वतःचे श्रेष्ठत्व सिद्ध करायचे असते. जेव्हा आपण आपल्या कर्तृत्वाचा अभिमान बाळगतो तेव्हा ते अहंकारामध्ये रूपांतरित होते आणि जेव्हा आपण दुसऱ्यांच्या चुका सतत बघतो, बोलतो आणि त्या चुकीच्या भावना पसरवतो तेव्हा ती निंदा ठरते. हे दोन्ही विकार आपल्या आध्यात्मिक वाटचालीतील मोठे अडथळे आहेत. अहंकार आणि निंदा आपल्याला स्वामींच्या कृपेपासून दूर नेतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की अहंकार आणि निंदा हे भक्तिमार्गातील मोठे अडथळे कसे आहेत आणि त्यापासून दूर राहण्यासाठी आपण काय केले पाहिजे. अहंकार म्हणजे काय? अहंकार हा एक मानसिक विकार आहे जो मी, माझे, माझ्यामुळेच या विचारांभोवती फिरतो. आपण काहीतरी साध्य केले, काहीतरी विशेष काम केले की त्याचे श्रेय स्वतःकडे घेण्याची प्रवृत्ती निर्माण होते. आपण हळूहळू असे समजायला लागतो की मीच सगळे करतो, माझ्याशिवाय काहीच होत नाही, इतरांना काय कळते. हीच मानसिकता म्हणजे अहंकार. अहंकार म्हणजे सतत स्वतःचे कौतुक करणे, इतरांना कमी लेखणे, टीका सहन न होणे, चुकले तरी माफी न मागणे, दुसऱ्यांचे यश पाहून त्रास होणे, मीच बरोबर, इतर सगळे चुकतात असा हट्टीपणा असणे. एखादा माणूस सतत म्हणत राहतो की माझ्याशिवाय कोण करतो हे काम, मी नसतो तर कधीच झाले नसते. हे अहंकाराचे स्पष्ट लक्षण आहे. हा माणूस आपल्या कामात यशस्वी असला तरी त्याचे मन शांत नसते. मी सुंदर आहे, बलाढ्य आहे, हा आहे शारीरिक अहंकार. मला सगळे कळते, मी शहाणा आहे, हा आहे बौद्धिक अहंकार. मीच जास्त पूजा करतो, बाकीचे सगळे दिखावा करतात, हा आहे धार्मिक अहंकार. मंदिरामध्ये मीच सर्व करत असतो, इतर फक्त दाखवायला येतात, हा आहे सेवेचा अहंकार. अहंकाराचे दुष्परिणाम काय आहेत? अहंकारामुळे मन अस्वस्थ होते, स्वामींची कृपा दूर जाते. आपण सतत इतरांची तुलना करत राहतो, त्यामुळे आपले दुःख वाढते आणि मन अशांत राहते. इतरांच्या यशाकडे पाहून ईर्ष्या वाटते. अहंकारी वृत्तीमुळे आपले अंतर्मन कधीही शांत होत नाही. आता बघूया की निंदा म्हणजे काय. निंदा म्हणजे दुसऱ्याच्या चुका सतत बघणे, त्या चुका इतरांपुढे सांगणे, कोणालाही डावलणे, टीका करणे. निंदा अनेक वेळा सूक्ष्म स्वरूपामध्ये होते. आपल्याला जाणवतही नाही की आपण निंदा करत आहोत. दुसऱ्याची टिंगलटवाळी करणे, कुणाच्याही मागे त्याच्याविषयी वाईट बोलणे, दुसऱ्याच्या सेवेची हेटाळणी करणे किंवा एखाद्याच्या सामाजिक, धार्मिक, आर्थिक, शारीरिक, मानसिक गोष्टींवर टीका करणे ही असते निंदा. निंदा ही दुसऱ्यांवर केलेली टीका जी आपल्या भावना दुखावते आणि आपल्या मनामध्ये राग, मत्सर निर्माण करते. उघडपणे वाईट बोलणे, इतरांमध्ये बोलून टीका करणे, मनातल्या मनामध्ये वाईट भावना ठेवणे, दुसऱ्याच्या सेवेवर, वागण्यावर, त्याच्या वेशावर नजर टाकून टीका करणे हे असतात निंदेचे प्रकार. निंदा केल्यामुळे आपले पुण्य कमी होते, इतरांबद्दल राग, द्वेष निर्माण होतो, आपली सेवा फलित होत नाही, आपले मन अस्थिर होते आणि आपली आध्यात्मिक वाटचाल अडते. अहंकार आणि निंदा हे दोन्ही मनाचे दोष आहेत जे शुद्ध साधनेला अडथळा निर्माण करतात, त्यामुळे ते आपण टाळलेच पाहिजेत. स्वामी हे अहंकार आणि निंदेला कधीच मान्यता देत नाही. स्वच्छ अंतःकरणातूनच खऱ्या भक्तीचा अनुभव मिळतो. अहंकार आणि निंदा यामुळे आपला भक्तिभाव गढूळ होतो आणि स्वामींची कृपा लांब जाते. दुसऱ्यांच्या दोषांकडे बघताना आपण आपली साधना विसरून जातो.
अहंकार सोडल्याशिवाय नम्रता येत नाही आणि नम्रतेशिवाय स्वामींची कृपा मिळत नाही. निंदा सोडल्याशिवाय प्रेम निर्माण होत नाही आणि प्रेमाशिवाय आपली भक्ती वाढत नाही. म्हणूनच अहंकार आणि निंदा या दोन्ही गोष्टी आपल्या साधनेचे शत्रू आहेत. आपण या दोषांपासून स्वतःला जपले तरच नामस्मरणात, सेवेच्या मार्गामध्ये खरा आनंद आणि समाधान मिळेल. त्यामुळे अहंकार आणि निंदा हे आपण कसे टाळावे? तर सर्वप्रथम कोणतीही सेवा, यश, कामगिरी ही आपली नसून स्वामींच्या कृपेने घडली आहे हे नेहमी मनाशी ठेवावे. हे माझे नाही, स्वामींचे आहे असा भाव ठेवला की अहंकार आपोआपच नष्ट होत जातो. रोज आत्मचिंतन करावे. मी आज कोणाची निंदा केली का? मी कोणाचे मन दुखावले का? मला कुठे गर्व वाटला का? हे लक्षात घेतल्यावर त्यावर स्वतःचे लक्ष केंद्रित करा आणि सुधारणा करण्याचा प्रयत्न करा. दुसऱ्यांच्या चांगुलपणाकडे पहा. इतरांमध्ये सद्गुण बघण्याची सवय लावा. जर कोणी सेवा करत असेल तर त्याचे कौतुक करा. आपल्यामध्ये काय कमी आहे हे पहा. ते चांगले करत आहेत तर मीही तसेच शिकेन असा नम्र भाव ठेवा. स्वामींची वचने, स्वामींचे विचार, त्यांची शिकवण ही रोज थोडी थोडी वाचा, ऐका. हे विचार आपल्यातले अवगुण कमी करतात, आपल्यातला अहमपणा नष्ट करतात आणि आपल्याला नम्र बनवतात. मी या शब्दाला थोडे लांब ठेवा. जेव्हा आपण सतत मी केले, माझ्यामुळे झाले असे बोलतो तेव्हा अहंकार वाढतो. त्याऐवजी बोला की स्वामींनी माझ्याकडून करून घेतले, त्यांची कृपा होती म्हणून झाले. आपल्याला कितीही राग आला, आपल्याला एखाद्याबद्दल कितीही वाईट बोलण्याची इच्छा झाली तरीही मौन बाळगावे. न बोलणे, फक्त ऐकणे हे निंदेपासून वाचण्याचा उत्तम मार्ग असतो. न बोलल्याने आपण कोणावरही टीका करण्यापासून वाचू शकतो. रोज स्वामींकडे प्रार्थना करा की माझ्यामधला अहंकार आणि निंदा नष्ट होऊ दे. ही एक छोटीशी प्रार्थना जर अगदी मनापासून झाली की स्वामींची कृपा निश्चितच होते. आपल्याला सद्बुद्धी मिळते आणि आपण या दोन्ही गोष्टींपासून लांब राहू शकतो. कोणतीही सेवा करताना भावपूर्ण सेवा करा. अनेक वेळेला आपल्याला गर्व होतो की आपण इतरांपेक्षा जास्त सेवा करतो, पण शुद्ध भाव आणि नम्रता ठेवून सेवा केली तरच ती अधिक फलदायी ठरते. आपण सगळे एका प्रवासात आहोत. कोण पुढे, कोण मागे, कोणात काय दोष आहे हे सांगायला आपण कोणीही नाही. आपल्यामध्ये काय कमी आहे, त्या कमतरतांवर कसे काम करता येईल याकडे लक्ष द्यावे. सतत नामस्मरण करा. स्वामींचे नित्य नामस्मरण हे सर्व दोषांपासून वाचण्याचे सर्वोत्तम साधन आहे. श्री स्वामी समर्थ या नामातच अहंकार नष्ट करण्याची आणि मन शुद्ध करण्याची ताकद आहे. अहंकार आणि निंदा हे भक्तिमार्गातील सर्वात मोठे अडथळे आहेत. हे आपल्याला स्वामींच्या कृपेपासून दूर ठेवतात. पण जर आपण जाणीवपूर्वक नम्रता, सद्भाव आणि प्रेम राखले तर हे दोन्ही सहज दूर होऊ शकतात. माझे चुकूच शकत नाही, ते मला काय शिकवणार, सगळ्यात मीच योग्य आहे, हे सर्व विचार अहंकारातून येतात. दुसऱ्याच्या चुका दाखवल्याने आपल्याला थोडक्यात समाधान वाटते, पण त्याने आपली चैतन्यशक्ती कमी होते, पुण्य क्षीण होते आणि आपण अशांत होतो. साधनेमध्ये प्रगती होत असताना एखाद्याला वाटू लागते की आपण फारच पुढे गेलोय.
इथेच खरे संकट आहे. या भावनेतच अहंकार शिरकाव करतो. सेवा करताना जर मीच मोठा असा भाव असेल तर स्वामी ती सेवा स्वीकारत नाहीत. सेवा हे देणे नसून स्वीकार असते. आपण भाग्यवान आहोत की आपल्याला स्वामींनी संधी दिलेली आहे. मनामध्ये अहंकार असेल तर आपण स्वामींवर संपूर्ण विश्वास ठेवू शकत नाही. हे लक्षात ठेवा की स्वामींना अभिमान आवडत नाही. स्वामींना खोटे कौतुक किंवा दुसऱ्याची निंदा करणारे भक्त नको असतात. स्वामी प्रेमाने, नम्रतेने, भक्तिभावाने वागणाऱ्यांना, बोलणाऱ्यांना जवळ घेतात. अहंकार आणि निंदा टाळण्यासाठी एकच उपाय आहे, ते म्हणजे मी काहीच नाही हा भाव ठेवणे. हे फक्त बोलायचे नसून आतून अनुभवायचे आहे. मी काय आहे तर फक्त स्वामींचे साधन, माझे काहीच नाही. या भावाने अहंकार वितळतो आणि निंदाही आपोआप दूर होते. स्वामी फक्त अशा भक्ताला जवळ करतात जे स्वतःला शून्य समजतात. रोजच्या व्यवहारामध्ये, विचारामध्ये आणि सेवेच्या प्रत्येक क्षणामध्ये जर आपण अहंकार, निंदा टाळू शकलो तरच आपली साधना फलित होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये अहंकार आणि निंदा हे आपल्या भक्तिमार्गातील कसे मोठे अडथळे आहेत हे तुम्हाला समजले असेल. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.